K F C style chicken popcorn घरच्या घरी एकदम कमी खर्चामध्ये, एका व्यक्तीच्या खर्चामध्ये चार व्यक्ती आरामात खातील इतकं स्वस्त, इतकं टेस्टी हे चिकन बनतं. इथं तुम्ही आवाज ऐकू शकताय किती क्रिस्पी झालेलं आहे हे. वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असं चिकन हे बनतं. जसं के एफ सीमध्ये असतं अगदी तसं टेस्ट, टेक्स्चर सगळं सगळं सेम तुम्हाला घरातच तुम्ही बनवू शकता. नमस्कार, मी कोमल, स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर recipe ला सुरुवात करूया. इथं अर्धा किलो मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि चिकन स्वच्छ धुवून त्याचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. आपलं पॉपकॉर्न जेवढ्या साईजचं असतं तेवढे पीसेस याचे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे आणि एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. इथं चाट मसाला एक चमचा घेतलेला आहे. चाट मसाल्यामुळं टेस्ट एकदम छान असं चटपटीत होते. त्यानंतर अर्धा चमचा ऑरिगॅनो घेतलेला आहे. ऑरिगॅनोमुळं फ्लेवर खूप छान येतो. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला या चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे चिकन एकदम सॉफ्ट व्हायला मदत होते, त्याचबरोबर टेस्ट पण खूप छान लागते. त्यामुळं अर्धा लिंबाचा रस मी इथे घालून घेतलेला आहे. आता हे सगळं परत एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे एक तासभर आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकताय. तुम्ही जर संध्याकाळी बनवणार असाल तर सकाळी चिकन आणून ते मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा सकाळी करणार असाल संध्याकाळी आणून ते मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथं मला मला पटकन करायचं होतं म्हणून मी एक तास फक्त मॅरिनेट करून ठेवलं. आता एक तासानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. इथं मैदा घेतलेला आहे मी. मैदा सगळ्या पीसला कोट झाला पाहिजे या पद्धतीनं आपण लावून घ्यायचा आहे. इथं मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि तो सगळ्या पीसला व्यवस्थित लावून घ्यायचा. हाताने तुम्ही जर व्यवस्थित लावलं तर ते सगळ्या पीसला व्यवस्थित कोट होईल. या पद्धतीनं छान असं कोट करून घ्यायचं आहे. मैदा यासाठी की वरची लेअर जी असते ती मैद्यामुळे एकदम क्रिस्पी होते, एक छान लेअर त्याला मिळते आणि आतला जो मसाला आहे तो तेलामध्ये सुटत नाही, त्यामुळं मैद्याची लेअर असणं गरजेचं आहे. त्यामुळे इथं मी मैदा घालून घेतलेला आहे. आता पुढची स्टेप म्हणजे इथं मी बर्फ घेतलेला आहे, आईस क्यूब. आईस क्यूबमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. म्हणजेच काय, आपल्याला एकदम चिल्ड असं वॉटर पाहिजे, एकदम थंड पाणी. आता हे चिकनचे पीसेस यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत आणि सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे.
एका बॅचला जेवढं आपण चिकन एका बॅचमध्ये किती आपण तळणार आहे तेवढेच पीस आपण डीप करून घेतोय, सगळे एकदम डीप करून घ्यायचं नाही. आता हे सगळं या पाण्यामध्ये बुडवून घेतलेलं आहे आणि त्याचं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे आणि ते परत आपण मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि परत मैदा त्या चिकनच्या पीसला व्यवस्थित कोट झाला पाहिजे या पद्धतीनं आपण लावून घ्यायचं आहे. आता मात्र चिकनचे पीस पूर्ण सगळे वेगळे वेगळे सुट्टे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते तळताना पण व्यवस्थित तळता येतील. सगळे पीसेस वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत आणि सगळ्या पीसला व्यवस्थित मैदा कोट झाला पाहिजे या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने जर चिकन केला तर के एफ सीला जाणंच विसरून जाल. आम्ही पण खास चिकन पॉपकॉर्न खाण्यासाठी के एफ सीला जायचो, माझ्या मुलींना खूप आवडायचं, पण जसं मी घरी ट्राय केलं तसं के एफ सीला जाणंच आम्ही विसरून गेलो. आता इथं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता हे सगळे पीसेस आपल्याला यामध्ये तळून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. गॅस एकदम हाय पण नाही करायचा आणि लो पण नाही करायचा, मीडियम गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तुम्ही जर हाय फ्लेमवर जर तळलं तर आतून चिकन कच्चं राहू शकतं, वरून तर शिजेल पण आतून कच्चं राहू शकतं, त्यामुळे तुम्ही मीडियम गॅसवर व्यवस्थित त्याला तळून घ्यायचं कलर चेंज हो होईपर्यंत. हे चिकन मुलांना इतकं आवडतं की बस तुम्ही एकदा घरी ट्राय केलं तर तुम्ही पण आमच्यासारखं के एफ सीला जाणंच विसरून जाल. इतकं सुंदर चिकन एका व्यक्तीच्या खर्चामध्ये चार व्यक्ती आरामात खातील इतपत हे चिकन, एवढ्या क्वांटिटीचं चिकन बनतं. कमी खर्चामध्ये अतिशय टेस्टी असं चिकन घरच्या घरी बनतं. आणि हे चिकन जर तुम्ही एखाद्या किटी पार्टी असेल किंवा बर्थडे पार्टी असेल त्यावेळेला तुम्ही स्नॅक्स म्हणून जर ठेवलं तर नक्कीच सगळे आवडीनं खातील. किंवा एखादा घरच्या घरी तुम्ही मूवी बघत असाल त्यावेळेला मुलांना जर हे चिकन बनवून दिलं तर नक्कीच मुलं आवडीनं खातील. इथं बघू शकताय सेम टेक्स्चर आलेलं आहे आणि एकदम क्रिस्पी क्रंची असं आपलं चिकन झालेलं आहे आणि आतून तेवढंच सॉफ्ट असं चिकन झालेलं आहे. आता हे तुम्ही जर एखाद्या यूज अँड थ्रोच्या कपमधून मुलांना दिलं तर मुलांना कळणार देखील नाही की घरी बनवलेलं आहे, बाहेरूनच आणल्याचं फील त्यांना येईल. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि recipe कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.